नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या काही ठळक बातम्या. Jintur येथे आगामी विधानसभा निवडणुकीतील बंजारा समाजाच्या वतीने उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राष्ट्रीय बंजारा परिषद राहणार उभे. Jintur येथे महाशिवरात्री निमित्त दरवर्षीप्रमाणे बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असणारे Jinturपासून अवघ्या पाच किलोमीटरवर अमरगड एनोली या ठिकाणी श्री संत ईश्वरसिंह महाराज यांनी स्थापित केलेले शंभू महादेवाचे तीर्थस्थान आहे आणि या तीर्थस्थानावर महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण देशातून भाविक भक्त या ठिकाणी येतात. यामध्ये प्रामुख्याने आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक, खानदेश या वेगवेगळ्या राज्यातून भाविक भक्त येत असतात. या ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम हे संत श्री शिवचरणजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडत असतात. आणि गेल्या वर्षी या ठिकाणी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या वतीने महाअधिवेशन घेण्यात आले होते आणि त्यासाठी संत श्री रामराव महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती व तेव्हा रामराव महाराज यांनी बंजारा समाज हा येणाऱ्या काळामध्ये एके ठिकाणी येईल याची ग्वाही दिली होती. म्हणून यावर्षी भगवंत सेवक माननीय किशन भाऊ राठोड हे उपस्थित राहणार होते, परंतु काही कारणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. म्हणून माननीय मोहन भाऊ चव्हाण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या संपूर्ण बंजारा समाजाला उद्देशून सांगितले की पक्ष कोणताही असो त्यांच्याशी काही घेणे देणे नाही, फक्त आपल्या समाजातील माणसासाठी एक वेळ अपयश पाठीशी उभे राहा. मग तो व्यक्ती गरीब असेल किंवा श्रीमंत असेल, त्यांच्याकडे जर पैसा नसेल आणि तो जर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने निवडून येत असेल तर त्याला विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी जो काही खर्च लागेल तो संपूर्ण खर्च हा राष्ट्रीय बंजारा परिषद लावेल, असा शब्द त्यांनी महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिला आहे. या कार्यक्रमात पुलवामा येथे शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व नंतर पुढील कार्यक्रम हा सादर करण्यात आला आहे. आता Jintur Selu तालुक्यातील संपूर्ण बंजारा बांधवाकडून विधानसभा निवडणुकीसाठी सर्वांच्या सुखादुखात समाविष्ट असणारे माननीय बन्सी सेठ राठोड यांच्या नावाची जोरदार चर्चाही सुरू आहे आणि त्यांनी तांड्या तांड्यात जाऊन माणसे जोडण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या या लढाईत बंजारा समाज नाही तर संपूर्ण ओबीसी समाज हा पाठीशी उभा राहील अशी खात्री त्यांनी या ठिकाणी बोलताना दर्शवली आहे. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, Jintur, Parbhani.
आज महाराष्ट्र निमित्त भाविक भाविक भक्त हार्दिक शुभेच्छा. आज आज प्रमुख उपस्थितीમાં डॉक्टर मोहन भाऊ चव्हाण आता आहेत आणि वर साथी स्टेज भाऊ आणि आजेरो जे कार्यक्रमचं ते बापू शिवरात्र महोत्सव निमित्त ते आता सेमार गोरभाई जमा चंदूर शहरमा अभिनंदन करू छू. आणि आता भाऊजी आम्हाला सत्कार सत्कार किती उंदूर सुद्धा ट्रस्टेरो अभिनंदन करू छू. आता बोलून मात शब्द संपवतो. जय सेवालाल.